नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे?
आज आहे शनिवार, नोव्हेंबर एकोणतीस आणि आमच्याकडे पडतोय snow. हे बघा किती हलका हलका snow पडतो. तुम्ही बघू शकता माझ्या जॅकेटवर कसा snow पडतोय. आणि हा snow पडतोय रात्री तीन वाजेपासून, म्हणजे जवळपास आता बारा तास झालेत. आता शनिवारचं दुपारचे तीन वाजलेत आणि रात्री पहाटे हां पहाटे तीन वाजेपासून हा snow पडतोय आणि एक्सपेक्टेशन आहे नऊ इंच. हा जवळपास तीन साडेतीन इंच असेल, अजून नऊ इंच snow पडणार आहे. बघू शकता सगळे रस्ते बंद, सगळं ठप्प, शांत आहे सगळीकडे. हे पहा दारापर्यंत snow आलेला आहे.
चला तुम्हाला मी माझ्या घराच्या मेन एंट्रन्स डोअरच्या तिथला snow दाखवते.
हे पहा, हे पहा कसा snow पडलाय. सकाळपर्यंत नऊ इंच म्हणजे बापरे, खूप snow पडणार आहे. आणि या सीझनचा हा दुसरा snow आहे आणि तोही नऊ इंच म्हणजे खूप झाला. आणि सध्या मुलांना थँक्सगिविंगच्या सुट्ट्या आहेत, झालं मंडेपासून तर शाळाच आहे. बट तुम्ही बघू शकता किती snow पडलाय. तुम्हाला दाखवते आमच्या घराच्या समोर कसा snow पडलाय आणि किती snow पडलाय ते. आपण गराज उघडूया.
तर हाच आहे अमेरिकेचा most waited season, winter season, जो की नवीन नवीन छान वाटतो, नंतर मात्र नकोसा होतो.
हलका हलका असा snow पडतोय, एकदम असं भुरभुर भुरभुर. माझी गाडी, एक गाडी आमची बाहेरच राहिली. आणि आता तुम्ही बघू शकता सगळीकडे स्नोच दिसेल. कंटिन्यू snow पडतोय, त्यामुळे कोणी साफही केलेला नाही आहे आणि टेम्परेचर एवढं डाऊन नाही आहे, बट ठीक आहे. बघू आम्ही सुद्धा उद्या करणार snow साफ. असं असतो अमेरिकेमध्ये पडतो snow.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओ. तोवर बाय.